नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. निपाणी गव्हाणी रस्त्याचे डांबरीकरण होणार केव्हा, नागरिकांचा प्रश्न. रस्त्यात खड्डे की खड्ड्यातील रस्ता, आजही लोकांची संभ्रमावस्था. प्रशासन या गोष्टीकडे लक्ष केव्हा देणार, नागरिकांची प्रतीक्षा. निपाणी लकडी पुलापासून गव्हाणीला जाण्याकरता दोन ते तीन किलोमीटरचा रस्ता आहे. तो रस्ता अत्यंत खराब व खड्डेमय स्वरूपाचा बनलेला आहे. तसेच या रस्त्यावरती पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात साचून खड्डे तयार झाले आहेत. लकडी पूल सखल भागात असल्याने पावसाळ्यात एक वळीवाचा पाऊस पडला की पुन्हा पुलावरून व्हायला सुरुवात होते आणि हे पाणी जोपर्यंत ओसरत नाही तोपर्यंत नागरिकांना या पुलावरील पाणी ओसरण्याची ताटकळत वाट बघत थांबावी लागते. तसेच या रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारी झुडपे मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या सारणी बुजल्यामुळे पावसाचे सगळे पाणी रहदारी करणाऱ्या रस्त्यावरती येतं आणि त्या खड्ड्यात राहूनच जातं. त्यामुळे नागरिकांना रहदारी करण्यास अवघड होत आहे. जाधवनगर वाणीमठ हा भाग नगरपालिकेच्या हद्दीत येतो, पण नगरपालिकेचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचे येथील नागरिकांच्यातून बोलले जात आहे. फक्त येथील लोकांचा मतदानापुरता वापर करून घेतला जातो व नंतर कोणीही इकडे फिरकत नाही. येथील लोकांच्या समस्या अद्याप कोणी सोडवल्या नाही. संध्याकाळी तर या भागात मद्यपींचा अड्डाच बनलेला पाहायला मिळतो. त्यामुळे महिला वर्गाला येथून वावरताना जीव मुठीत घेऊन घरी कधी पोहोचेन असंच वाटत असतं. त्यामुळे लोकप्रतिनिधी, नगरपालिका आयुक्त यांनी रस्त्याला एकदा भेट देऊन या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य द्यावे अशी येथील नागरिकांची मागणी आता जोर धरत असून याची दखल प्रशासन घेणार का आणि ही समस्या निराकरण होणार का याकडेच आता सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.